आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा शहरामध्ये अंध अपंग प्रगती सोसायटी ट्रस्ट संचलित चेतना मेलोडी ऑर्केस्ट्राचे अंध अपंग कलाकार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी ऑर्केस्ट्रा सादर करणार असल्याची माहिती ट्रस्टचे सचिव तात्या पाणपाटील यांनी व्हॉइस ऑफ मीडियाला दिली आहे. अंध अपंग यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी कार्यक्रमांचं आयोजन केलं जावं असं रावसाहेब कांबळे यांनी सांगितलंय. दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सदर कार्यक्रम बिजसनी मंगल कार्यालयात संध्याकाळी सात ते दहा यावेळी संपन्न होणार आहे. मात्र त्यासाठी आर्थिक मदत व्हावी म्हणून शंभर रुपये प्रति तिकीट दर ठेवण्यात आलाय. तरी या कार्यक्रमात सर्व कलाकार हे पूर्णतः अंध असून अनेक नामवंत आणि यशवंत कलाकार असणार आहेत. तरी आपण या अंध आणि गुणी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी बहुमूल्य योगदान करावे. या निधीचा विनियोग बेरोजगार अंध अपंगांच्या कल्याणाकरिता होणार आहे. शिंदखेडा वासियांनी शंभर रुपयांचं तिकीट घेऊन सहकार्य करावे आणि कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया शिंदखेडा शाखेमार्फत करण्यात आलं आहे. तर या स्वरसंगीतमय कार्यक्रमाला आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती आयोजकांनी केली आहे.
नमस्कार. येत्या एकोणावीस तारखेला अंध कलाकारांचा चेतना मेलोडी ऑर्केस्ट्रा प्रथमच शिंदखेड्यामध्ये बिजासनी मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण कलाकार हे दोघं डोळ्यांनी अंध असून वादन व गायन करणारे कलाकार हे राज्यभरातून येणार आहे. त्यामध्ये पुणे, नागपूर, मुंबई, अमरावती, अकोला राज्यभरातून पंधरा कलाकारांची टीम आपल्या शिंदखेड्यामध्ये प्रथमच येत आहे. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो अशा प्रकारची उदात्त भावना ठेवून ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमास आपण मदत करावी व बहुसंख्येने उपस्थित राहावं असं मी संघटनेच्या वतीने तात्या पानपाटील शिंदखेड्यातील सर्व तमाम ग्रामस्थांना व नागरिकांना आव्हान करतो. आपण एक सामाजिक दातृत्व डोळ्यासमोर ठेवून या अंध व गुणी कलाकारांना प्रोत्साहित करावं अशी अपेक्षा आहे.
प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.